नमस्कार मंडळी, मी Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय, आज आहे, काल गौरी आव्हान झालं, आज आहे गौरी पूजन. तर आपल्या इकडे गौरी बसलेली आहे. तर आमच्यात का नाही एकच गौराई असते. आता ती <laughs> अगोदरपासून एकच आहे, त्यामुळे एकच असते. एक गौराई आणि एक पिलवंड असं उभं करतात आमच्यात. तर मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आमची सजावट आहे ती. तर बघू शकता, ही अशा पद्धतीचं पूर्ण डेकोरेशन आम्ही केलेलं आहे आणि ही आहे आमची गौराई. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण उभी आहे आणि त्यांच्या पुढची चिल्लर पार्टी. दोन देताना देतात, पण एकच बसवतात. तर बघू शकता, अशी केलेली आहे आम्ही सजावट. हं? तर आहे आज मी कशी गौरी आम्ही आमच्या इकडे पूजा करतात ते नक्की तुम्हाला दाखवते पुढच्या वेळी. तर बघू शकता, <clears throat> इकडे झालेला आहे आपला पुरणपोळीचा स्वयंपाक आणि इकडे चालू आहे आपले पूजेचे जे नैवेद्य ठेवायची मांडणी. तर बघू शकता, इकडे आमच्या देव एकच लक्ष्मी असल्यामुळं 7 दिवे आणि फळ आणि मुटका आणि 7 पोळ्या, कढी आणि भजे, पापड आणि दूध, आमटी असं साहित्य ठेवतात. तर बघू, इकडं चालले माझे पूजेचे मांडणी, म्हणजे 7 दिवे. खरं तर मान म्हणजे 7 दिवे आणि मुटके आणि फळाचा आहे भात, मग त्यावर आंबाडीची भाजीचं मान आहे. तर बघू शकता, इकडे चालले, एक असल्यामुळे एकच मांडणी करावी लागते. तर अशा प्रकारे मस्त असं प्रसन्न वातावरण झालेलं होतं, जणू काय साक्षात लक्ष्मी खरंच जेवण करायला आल्यासारखं. तर बघा, एकदम हसतमुख चेहरा, तर एकदम ॲक्टिव्ह कसा दिसत होता लक्ष्मीचा. तर बघा, इकडं आता माझं चालू आहे दीपपूजन करायचं, म्हणजे सगळे दिवे लावून घेत होते. अशा प्रकारे मस्त असं दिवे लावले की प्रसन्न वातावरण होतं. मस्त दिवे लावून घेतले की मस्त अशी आरती करायची, नंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आणि छान असे नंतर जेवणाचा आनंद घ्यायचा. एक असल्यामुळे एकीच असते, दोन असले का दोन ठेवतात. तर बघा, इकडं झाले आता माझं पूजेचं करून मस्त असं आम्ही आरती केली. नंतर त्यांनी देवीला अशा प्रकारे निवद खाऊ घातला, प्रत्येकीचा एक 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 घास.
तर बघा, इकडं चाललं त्यांचं दाखवायचं. तर कसं वाटले आमची गौरी?